अमरावतीतल्या मेळघाटातील पाणी टंचाईचं वास्तव लोकशाही मराठीनं समोर आणलं. गेल्या अनेक वर्षांपासून इथले आदिवासी बांधव घोटभर पाण्यासाठी जीवाचा आकांत करून संघर्ष करतायत. त्यातच संपूर्ण महाराष्ट्रात एकीकडे पाऊस पडत असतानाही या गावांची तहान टँकरनंच भागवली जातीये आणि म्हणून लोकशाही मराठीनं मेळघाटात जाऊन परिस्थितीची पाहणी केली तेव्हा नेमकं काय वास्तव समोर आलं तुम्हीच पहा.
भर पावसाळ्यात मेळघाट तहानलेलंच. मेळघाटातील अनेक गावांना टँकरचा आधार. मेळघाटासाठी लोकशाही मराठीचा पाठपुरावा. अमरावती शहरापासून 115 किलोमीटर लांब हे आहे खडीमलगाव. या गावाला पाणी नाही आणि म्हणून लोकशाही मराठीने तिथे जाऊन पाहणी केली. या गावाची लोकसंख्या 2000 आहे, पण या गावात आतापर्यंत सरकारची पाणी पुरवठा योजना आलीच नाही. तर गावात टँकरने पाणी पुरवठा केला जातो. टँकरने पाणी विहिरीत सोडलं जातं. त्यानंतर पाणी भरण्यासाठी आदिवासी बांधवांना जीवघेणी कसरत करावी लागते. मात्र या ठिकाणी 2 दिवसाला टँकर येतात, ते अपुरे आहेत.
मुसळधार पाऊस असून सुद्धा अमरावतीच्या मेळघाटामध्ये भीषण पाणी टंचाई आहे. मी सध्या अमरावतीच्या मेळघाटातील या खडीमल गावामध्ये आहे. या ठिकाणी जर आपण पाहायला गेलो तर या ठिकाणी एक टँकर आलेला आहे आणि टँकरमध्ये जर पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणात या शेकडोंची या महिलांची या ठिकाणी पाणी भरण्यासाठी गर्दी या ठिकाणी झालेली आहे.
मेळघाटातील आदिवासी बांधवांना पाणी मिळावं म्हणून लोकशाही मराठीनं लढा उभारलाय. इथल्या गोरगरीब आदिवासींना पाणी मिळावं म्हणून लोकशाही मराठी पाठपुरावा करत राहणार आहे. त्याचाच भाग म्हणून लोकशाही मराठीनं प्रशासनाला जाब विचारला तेव्हा ते काय म्हणाले पहा.
पाईपलाईन जवळपास 48 किलोमीटर आपण त्या भागामध्ये टाकून राहिलो. त्या पाईपलाईनपैकी आता 40 एक किलोमीटरचं पाईपलाईनचं काम पूर्ण झालं आहे. 8 किलोमीटर पाईपलाईनचं काम बाकी आहे. ते काम पण सुरू आहे. ते पण आम्हाला जून अखेरपर्यंत पूर्ण करण्याचं आमचं त्याच्यामध्ये नियोजन आहे. खडीमल ह्या गावाला पाणीपुरवठा करून तिथे जी टंचाई व टँकरचे जी अडचण आहे ती दूर करण्याचा आमचा प्रयत्न आहे.
105 गावांसाठी 220 कोटी रुपयांची पाणी पुरवठाची योजना. 2022 साली काम सुरू, 15 कोटींचा खर्च करून 65% काम पूर्ण. वाढीव निधीची कमतरता, कंत्राटदाराचा हलगर्जीपणा उघड. पाणी पुरवठा योजनेचे साहित्य नेण्यासाठी रस्ताच नाही. योजनेसाठी वन विभागाच्या अनेक परवानग्या रखडल्या. मेळघाटातील पाणी टंचाईवर उपाय म्हणून राबवलेल्या योजनेत मोठा घोटाळा झाल्याचा आरोप काँग्रेस नेत्या यशोमती ठाकूर यांनी केलाय.
मेळघाटमध्येच नव्हे तर मोठ्या प्रमाणामध्ये जलजीवन मिशनमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. मेळघाटामध्ये सगळ्या व्यवस्था उपलब्ध करून देऊनही फक्त अधिकारी आणि त्या तिथले कॉन्ट्रॅक्टर यांच्या हलगर्जीपणामुळे तिथपर्यंत पाणी पोचत नाही, तर सरकार याला जबाबदार आहे असं माझं ठाम मत.
महाराष्ट्रात धो धो पाऊस पडत असताना मेळघाटात मात्र घोटभर पाण्यासाठी आदिवासी बांधवांना वणवण भटकावं लागतंय.
पानी आता नहीं, एक दो टैंकर ला लेता, कुआं में छोड़ देता, पानी मिलता नहीं और बहुत झगड़ा रहता कुआं में भी। एक दो टैंकर में क्या होता है गांव में, गांव तो बड़ा है।
हमारे गांव में बहुत पानी का समस्या है, टैंकर बराबर नहीं आती। स्कूल लगने वाली है तो अभी पानी भरेंगे कि स्कूल में जाएंगे कि पढ़ाई करेंगे कि पानी भरेंगे। टैंकर की भी बहुत ये परेशानी है।
पाच डोंगरी गावामध्ये चुरणी पाणी पुरवठा योजनेचं काम सुरू आहे. ही योजना पूर्ण झाली तरी 14 गावांमध्ये पाणी पोहोचणार असल्याचा दावा प्रशासनानं केलाय.
आजही लोकांना पाणी भरण्यासाठी संघर्ष करावा लागतो. लोक पाण्याची वाट बघत आहेत. तर नेमकं काय निधीची गरज आहे, प्रशासनाची कमतरता आहे किंवा इच्छाशक्ती नाही प्रशासनाची, शासनाची, नेमकं काय आहे हे काही लोकांना समजत नाही. आता सरते शेवटी एवढेच विनंती करता येईल की लोकांना पाणी मिळवून देण्यासाठी तात्काळ पावले उचलली पाहिजेत असं वाटतं.
मेळघाटातील हे आदिवासी बांधव फक्त पाण्यासाठी संघर्ष करत नाहीये, तर धक्कादायक म्हणजे या गावांमध्ये अजून वीजही पोहोचलेली नाही आणि म्हणूनच या गावांमध्ये पाणी आणि वीज पोहोचेपर्यंत lokshahi marathi या आदिवासी बांधवांसाठी निकराचा लढा देत राहणार आहे.
दरवर्षी दावे केले जातात, आम्ही पुढल्या वर्षी पाणी देऊ, पुढल्या वर्षी पाणी देऊ किंवा महिन्याभरात पाणी देऊ, मात्र अशा प्रकारे आश्वासन देऊन आदिवासींची अक्षरशः या ठिकाणी फसवणूक सुद्धा सरकारच्या वतीने करण्यात येत आहे. सूरज दहाट, lokshahi marathi, मेळघाट, अमरावती.